City News, वसा जनसेवेचा.
बौद्ध समाज बांधवांचे पवित्र स्थळ महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन बिहार येथे चालू आहे. या मागणीला पाठिंबा देण्यासाठी सबंध देश भारतमध्ये धरणे आंदोलन करण्यात येत आहे. या आंदोलनाच्या समर्थनार्थ आज बुलढाणा येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बौद्ध समाज बांधवांचे एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. बौद्धगया येथील महाबोधी महाविहार 1949चा व्यवस्थापन कायदा रद्द करण्यात यावा, महाबोधी महाविहाराचे संपूर्ण व्यवस्थापन हे बौद्धांच्या हाती देण्यात यावे, या प्रमुख मागणीसाठी हे आंदोलन करण्यात येत आहे. यावेळी मोठ्या संख्येनं बौद्ध समाज बांधव उपस्थित राहून घोषणाबाजी केली आहे.
आज बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर समस्त बौद्धांच्या वतीने महाबोधी टेम्पल मॅनेजमेंट कमिटी ॲक्ट 1949च्या रद्द करणावा या प्रमुख मागणीसाठी आम्ही इथे धरणे आंदोलन केलेलं आहे. यामागची भूमिका अशी आहे की भंते अशोक लामा यांनी महाबोधी बुद्धविहार येथे या बौद्धांची विरासत ही बौद्धांकडेच असली पाहिजे या प्रमुख मागणीसाठी तिथे आंदोलन सुरू केलेलं आहे. त्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून संपूर्ण जिल्ह्यातील सब बौद्ध समाज या ठिकाणी एकत्रित झालेला आहे. जो ॲक्ट आहे तो अन्यायकारक ॲक्ट आहे की त्यामध्ये बौद्धेतर लोकांचं वर्चस्व आहे. एखादं बौद्धांच्या प्राचीन शिल्पाचं अवशेषाचं जर जतन करायचं असेल, त्यासाठी एखादा जर ठराव घ्यायचा असेल तर तो जर ठराव त्या ठिकाणी मांडला तर त्या ठराव घेत असतानाचा जो अधिकार शेवटचा वापरायचा जो जिल्हाधिकारी म्हणून त्या कमिटीचा अध्यक्ष आहे तो सवर्णच असतो. ही जी अन्यायकारक अट या ॲक्टमध्ये आहे ती अट रद्द करून आम्हाला न्याय द्यावा असं नाही, तर तो संपूर्ण ॲक्टच रद्द करावा. कारण त्यामध्ये फक्त बौद्ध 4 आहेत आणि बौद्धेतर इतर जे आहेत ते 5 लोक आहेत. 5 आणि 4 अधिक अशी 9 लोक होतात. मग जोपर्यंत तो ॲक्ट रद्द होत नाही तोपर्यंत बौद्धांचे अवशेष हे जतन केल्या जाणार नाही, बौद्धांच्या कामासाठी चल अचल संपत्ती घेतल्या जाणार नाही, एखादा कन्स्ट्रक्टिव्ह ठराव जर घ्यायचा तो घेता येणार नाही. यासाठी येथील सरकारने त्यामध्ये हस्तक्षेप करावा, नव्हे तर पंतप्रधानांनी यामध्ये लक्ष घालावं, राष्ट्रपती महोदयांनी यात लक्ष घालावं आणि यातून जर भागत नसेल तर येणाऱ्या काळात कायदेशीर लढाई म्हणून आम्ही public interest litigation supreme court अथवा हायकोर्ट इथे दाखल करण्याच्या तयारीत आहे. आणि हे आंदोलन जोपर्यंत बौद्धांच्या ताब्यात येत नाही तोपर्यंत हे असंच चालू राहणार आहे. त्यामागची भूमिका ही विशद करत असताना आज सर्व जिल्ह्यातील मंडळी या ठिकाणी हजर झालेली आहे आणि फार मोठ्या प्रमाणात याला प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे.
आज माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या मार्फत या देशाच्या महामहिम राष्ट्रपती यांना समस्त बौद्ध उपासक तथा उपासिकाच्या वतीने महाबोधी महाविहार ॲक्ट 1949 रद्द करण्यासाठी धरणे आंदोलनाचं आयोजन करण्यात आलं होतं.
महाबोधी टेम्पल ॲक्ट 1950 हा रद्द करावा आणि महाबोधी महाविहार हे संपूर्ण बौद्धांच्या ताब्यात द्यावं, याकरिता आज मोठ्या संख्येने बौद्ध बांधव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपस्थित राहिले होते. आमची मागणी आहे, हे प्राचीन बौद्धांची महानतम विरासत आहे, ही विरासत वाचावी आणि हे या विहाराचा संपूर्ण ताबा हा बौद्ध बांधवांकडे देण्यात यावा, याकरिता आज या आंदोलनाचं आयोजन करण्यात आलं होतं.
City News Buldana.